नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. आता सद्यस्थिती पाहता पावसाचे कुठंच आता महाराष्ट्र कर्नाटकामध्ये विशेष काही ढग दिसत नाही आहेत. महाराष्ट्र कर्नाटक सोडून मग कर्नाटकच्या दक्षिण साईडला थोडेसे ढग दिसतात, महाराष्ट्राच्या पूर्व साईडला पावसाचे ढग दिसत आहेत. चला तर येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट पण करत चला. व्हिडिओला अनुसरून कमेंट असावी तशी कमेंट पण करत चला. त्याचं उत्तर पण देण्याचा मी प्रयत्न करेन. रात्रीतून पाहायला तर मुंबई, नाशिक, अकोला, चंद्रपूर ह्या साईडला थोडासा पावसाची शक्यता वाटते. सांगलीचा पश्चिम भाग, कोल्हापूर पश्चिम भाग ह्या भागातून थोडीशी हलकीशी पावसाची शक्यता आहे. अकोला, नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ परिसर, नांदेड परिसराचा थोडासा भाग हलकासा पावसाची शक्यता वाटते रात्रीतून. तेवढे काही विशेष नाही आहे तरी पण अकोला, अमरावती, पुसाडचा पूर्व भाग, चंद्रपूर, आदिलाबाद ह्या भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता दाखवत आहे. महाराष्ट्राच्या पूर्व दिशेला येतो. वाणी, चंद्रपूर, माकोना, देसाईगंज, गडचिरोली, उमरखेड, वर्धा ह्याही भागात हलक्या मध्यम पावसाची शक्यता रात्रीतून बनत आहे. अहेरी इथं आसिफाबाद, चंद्रपूर ह्या भागातसुद्धा बऱ्यापैकी हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. देसाईगंज, गडचिरोलीला जरा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वाटते. तसं विशेष बाकीच्या ठिकाणी पावसाची शक्यता नाही वाटत. पहाटेचं तापमान पाहायला गेलं तर 24 सेल्सिअस दक्षिण भागातून आहे, 22 सेल्सिअस कर्नाटकच्या उत्तर भागातून आहे आणि मग महाराष्ट्राच्या उत्तर भागातून पाहिलं तर 27, 25, 26, 23 सेल्सिअस तापमान आहे. म्हणजे विशेष काय तापमान म्हणजे उकाडा वगैरे काय दिसून येत नाही. इटारसी, बेतूल, छिंदवाडा, नैनपूर, गोंदिया, वर्धा ह्या भागात उद्याच्या ह्याच्यात पावसाचा जोर महाराष्ट्राच्या उत्तर साईडून दिसून येत आहे. नागपूर, अमरावती, आदिलाबाद, चंद्रपूर ह्या भागात हलकासा पावसाचा जोर आहे. कापशी, नागपूरचा पूर्व भाग जो आहे विदर्भपट्टा थोडासा हलका मध्यम पावसाची शक्यता वाटते. जळगाव, अकोला, अमरावती, पुसद ह्या भागातसुद्धा हलक्या पावसाची शक्यता आहे. म्हणजे क्वचितच ठिकाणी हलक्याचा पाऊस म्हणजे भरपूर पाऊस होण्याची शक्यता आहे. अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, लोणार ह्या पट्ट्यात झाला तर हलकासा थोडासा होईल, झाला तर झाला, नाही तर नाही आहे. पावसाची शक्यता काय दाखवत नाही आहे. सोलापूर, कलबुर्गी, लातूर, बिदर ह्या भागात हलक्या पावसाची शक्यता दाखवत आहे. अकलूज परिसरात काय पावसाची शक्यता नाही आहे असं मॉडेल दर्शवत आहे. इकडे दापोली, सातारा, रत्नागिरी, कोकणपट्टीला मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता कायम आहे. सांगली, अकोला, विजापूरला पावसाची शक्यता कमी आहे आणि हलकाशा पावसाची शक्यता आहे. गोवा ते शिर्शी पट्ट्यात मुसळधार पावसाची शक्यता दाखवत आहे. येलो अलर्ट आहे, त्यामुळं बऱ्यापैकी चांगला मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. गोवा पणजी म्हणजे गोवा साईड, सावंतवाडी, बेळगावचा पश्चिम भाग, कोल्हापूरचा पश्चिम भाग या साईडला मध्यम, राजापूर, रत्नागिरीला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. इतर पुढं जर पाहायला गेलं तर गोरेगाव, चिपळूण, साताराचा घाट परिसर ह्या भागात सुद्धा मध्यम पावसाची शक्यता, मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता मॉडेल दर्शवत आहे. एकंदरीत पाहता कोकणपट्टीत घाट परिसरात सुद्धा पावसाची शक्यता बंद झाली आहे. इकडं मुंबई, खोपोली, खेड, पुणे, पुणेचा पश्चिम भाग, खेडचा पश्चिम भाग, जुन्नर, कल्याण, डोंबिवली ह्या भागात हलक्या मध्यम पावसाची सरी येतील असं दिसून येतं. पालघर, वाडा, इगतपुरी, कल्याण, डोंबिवली, इगतपुरी परिसरात, वाडा, इगतपुरी परिसरात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वाटते. एकंदरीत पाहता पश्चिम भागातून पावसाचा जोर आहे, पूर्व भागातून पावसाचा जोर कमी आहे. उत्तर भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. वलसाड, सिल्वास, नाशिक, अवा, डहाणू परिसर या भागातून पाहायला गेलं तर पावसाची शक्यता हलक्याशा वाटत आहे. नंदुरबार आणि शिरपूर ह्याही परिसर हलक्याशा पावसाची शक्यता वाटते. साक्रीला हलक्या, मालेगावला पण हलकासा पाऊस, धुळे, पोरला हलका मध्यम पाऊस असा दिसून येत आहे. एकंदरीत गावाची किंवा जी राहिलेली चुकून राहते ते तुम्ही जरा लक्षात घ्या. तुमचं गाव म्हणजे साईट भाग आहे का बघा. मालेगाव, मनमाड, चाळीसगावला सुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. असं जरी आत्ताची सध्या परिस्थिती असली तर त्या 4-5 दिवसात पावसाच्या प्रमाणात थोडीशी प्रगती होईल असं वाटतं. विदर्भ पट्ट्यातसुद्धा प्रगती होईल असं वाटतं आणि कोकण पट्ट्यातसुद्धा चांगला पाऊस पडेल असं मॉडेल दर्शवत आहे. उद्याच्या भागात पाहायला गेलं तर उद्याच्या भागात हे मॉडेल दर्शवते की एक समुद्रकिनारी म्हणजे कोकणपट्टीत तेवढं मध्यम ते मुसळधार पाऊस दर्शवते. बाकी सर्वत्र अनिश्चित पावसाची शक्यता दाखवत आहे. धन्यवाद.